नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. बघा, नऊ नऊ एप्रिलला पाडवा आहे मंगळवारी आणि आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी धनधान्य समृद्धीसाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय आपल्याला फक्त पाडव्याच्या दिवशीच करायचा आहे आणि या दिवशी आपल्याला एक अशी पिवळ्या कलरची पोटली तयार करायची आहे. तर ही पोटली कशी तयार करायची, तुम्हाला हे कुठून आणायचं आहे, कुठे लावायचं आहे, यावर सेवा आपल्याला कोणत्या कोणत्या करायच्या आहे आणि याचे फायदे काय आहे, तर या सर्व विषयीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा स्वामी भक्तांनो किंवा महिलांनो, आपल्या घरात धनधान्य आपल्या घरात धनधान्याची वाढ व्हावी, अन्नपूर्णा मातेने आपल्याला आशीर्वाद द्यावा, यासाठी आपल्याला प्रत्येकाला आपल्याला म्हणजे प्रत्येकाला आपल्या घरामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी धनधान्य समृद्धी ही पोटली आपल्याला आपल्या घरामध्ये लावायची आहे. ही सेवा म्हणजे धनधान्य प्राप्तिकारक सेवा आहे. आपल्या घरात धनधान्याची कधीच कमतरता पडू नये. आपल्या घरात अन्नपूर्णा देवीचा नेहमी वास असावा, अन्नपूर्णा देवीचा नेहमी आशीर्वाद असावा, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला प पाडव्याच्या दिवशी सकाळी सकाळी करायचा आहे. बारा वाजेच्या आतमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण पाडवा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि खूप शुभ आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेला हा दिवस आहे आणि या दिवशी आपल्या सर्वांना हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता आपल्याला जी पिवळ्या कलरची धनधान्य समृद्धीची पोटली करायची आहे, तर ही पोटली किंवा हे सामान आपल्याला कुठे मिळणार, तर बघा, तुमच्या जवळ जिथेही स्वामी समर्थ केंद्र असेल किंवा मठ असेल तिथे तुम्हाला ही पोटली किंवा याचं पाकिट मिळतं, ते पाकिट तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्हाला ते पाकिट पाडव्याच्या अगोदर घरी आणून ठेवायचं आहे आणि पाडव्याच्या दिवशी सकाळी तुमची अंघोळ झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता ही पोटली आणल्यानंतर आपल्यावर आपल्याला यातल्या वस्तूंवर काही सेवा करायची आहे. बघा, या पोटलीमध्ये ह्या सर्व वस्तू दिलेल्या आहेत. यामध्ये फक्त आपल्याला आपल्या घरातील एक मूठ गहू टाकायचे आहे आणि यावर आपल्याला सेवा करायची आहे आणि या सर्व वस्तू पुन्हा आपल्याला या पिवळ्या पिशवीमध्ये भरायच्या आहे आणि त्यानंतर ही पिशवी आपल्याला आपल्या घरातील जिथे तुम्ही देवघर ठेवलेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकतात किंवा मग तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्ही ही पोटली ठेवू शकतात. आता स्वयंपाकघरात कुठे ठेवायची तर बघा, स्वयंपाकघरात जिथेही ईशान्य कोपरा असेल, ईशान्य दिशेला तुम्हाला ही पोटली टांगून किंवा एखाद्या खिळ्याला अडकून ठेवायची आहे. किंवा मग तुम्ही तुमचं देवघर जर का ईशान्य कोपऱ्यात असेल तर तुम्हाला तुमच्या देवघराच्या ईशान्य कोपऱ्यात असलेल्या दिशेला तुम्हाला ही पोटली टांगून ठेवायची आहे. आता या पोटलीचे फायदे काय तर बघा, या पोटलीच्या किंवा या तोडग्यामुळे आपल्या घरात धनधान्याची आपल्याला कधीच तर बघा, हे अशा प्रकारचं पाकिट आहे, यामध्ये या सर्व वस्तू दिलेल्या आहेत आणि यामध्ये तुम्हाला पिवळ्या कलरची एक पोटली दिलेली आहे आणि त्यामध्ये या सर्व वस्तू दिल्या आहेत. तर या पाकिटावर तुम्हाला सेवा कशी करायची याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला ही कोणती सेवा करायची आहे याची देखील माहिती दिली आहे आणि सेवा करून आपल्याला ही पोटली कशी ठेवायची याची देखील माहिती दिली आहे. तर यामध्ये बघा, एक रुपयाचं नाणं आहे, एक हळकुंड आहे, यात तांब्याची लक्ष्मीची पावलं आहे, जाड मीठ आहे, एक हिरडा आहे, नाग केशर आहे. त्याचप्रमाणे यामध्ये एक तांब्याचा गोल सिक्का असतो, परंतु तो ह्या पोटलीमध्ये नाही आहे. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला काढून घ्यायच्या आहे. यामध्ये आपल्याला एक मूठ घरातील गहू देखील घ्यायचे आहे आणि या सर्व वस्तू या सर्व वस्तू आपल्याला या पिवळ्या कलरच्या पोटलीत ठेवायच्या आहे. यानंतर या पोटलीला पिवळ्या दोऱ्याने आपल्याला शिवून घ्यायचं आहे किंवा दोऱ्याने आपल्याला बांधून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या पोटलीची आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. बघा, या सर्व वस्तू या पोटलीत ठेवायच्या आहे. एक मूठ गहू देखील आपल्याला यात टाकायचे आहे आणि या पोटलीची आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणं खरंच शक्य नसेल, खरंच टायमिंग नसेल तर तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा आणि त्यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या घरामध्ये, स्वयंपाकघरामध्ये किंवा तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. स्वयंपाकघरामध्ये म्हणजेच किचनमध्ये ठेवणार असाल तर तुम्हाला किचनच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही पोटली टांगून ठेवायची आहे किंवा तुमच्या किचनमध्ये वरती जागा असेल ठेवायला उंच ठिकाणी तर त्या ठिकाणी तुम्ही ही पोटली ठेवू शकतात किंवा मग तुमच्या देवघरामध्ये तुमचं देवघर सेपरेट असेल तर तिथे तुम्हाला ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही पोटली टांगून किंवा एखाद्या खिळ्याला अडकवून ठेवायची आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला ही धनधान्य समृद्धीची पोटली तयार करायची आहे. हा उपाय फक्त आपल्याला वर्षातनं एकदाच करता येतो. आता ज्यांना मासिक धर्म असेल, सुतक असेल त्यांना जर का पाडव्याच्या दिवशी हा उपाय करायला शक्य झालं नाही, जमलं नाही तर त्यांनी कोणत्याही बुधवारी हा उपाय करायचा आहे.
परंतु हा तोडगा आपल्याला वर्षातनं एकदाच करता येतो, तो म्हणजे पाडव्याच्या दिवशी. पाडव्याला शक्य झालं नाही तरच तुम्ही तो बुधवारी उपाय करायचा आहे. यानंतर बघा, तुम्ही जर का गेल्या वर्षी पाडव्याला धनधान्याची पोटली किंवा हा तोडगा तुम्ही हा उपाय तुम्ही केलेला असेल तर तुमची जी जुनी पोटली आहे, तुमची जुनी जो तोडगा आहे तुम्हाला तो काढून घ्यायचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला हा नवीन तोडगा किंवा ही नवीन पोटली तुम्हाला तयार करून लावायची आहे आणि जुनी पोटली तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. तर अगदी साधा सोपा उपाय आहे, परंतु तुम्हाला हा उपाय पाडव्याच्या दिवशीच करता येणार आहे आणि यासाठी तुम्ही हा तोडगा स्वामी समर्थाच्या केंद्रातनं अगोदरच घरी घेऊन यायचा आहे. कारण बघा, स्वामी भक्त भरपूर असतात आणि भरपूर जण हा तोडगा करतात आणि भरपूर जणांना ह्या तोडग्याविषयी माहिती आहे. तर बघा, काही वेळेला हा तोडगा तुम्हाला अवेलेबल होणार नाही, त्यासाठी तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा तोडगा घरी घेऊन यायचा आहे. तुम्ही प्रत्येक पाडव्याच्या दिवशी हा उपाय करून बघा, बघा नक्कीच याच्याने तुमच्या घरामध्ये तुम्हाला चांगले रिझल्ट बघायला भेटतील. त्याचप्रमाणे आपल्याला लाल पोटलीचा देखील तोडगा करायचा असतो. आता ह्या लाल पोट लाल पोटलीच्या तोडग्यामध्ये तुम्हाला एक हिरडा असतो आणि एक तुम्हाला तीन इंचाची वडाची मुळी असते, वडाची सुकलेली मुळी असते. तुम्हाला हा तोडगा देखील स्वामी समर्थाच्या केंद्रात मिळून जाईल. तिथे जर का तुम्हाला हा तोडगा मिळाला नाही तर तुम्ही बाहेरून दुकानातनं जिथे पूजेचं सामान मिळतं तिथून तीन इंचाची वडाची वडाची मुळी आणायची आहे आणि एक हिरडा आणा एक हिरडा तुम्हाला आणायचा आहे आणि या दोन वस्तू तुम्हाला लाल पिशवीमध्ये लाल पोटलीमध्ये ठेवायच्या आहे. त्याची तुम्हाला पंचोपचारी पूजा करून त्यावर तुम्हाला एक माळ किंवा अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि ही लाल पोटली तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या वर ठेवायची आहे किंवा मग तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाला टांगून ठेवली तरी चालणार आहे. बघा, अत्यंत प्रभावी असे दोन्ही उपाय आहे. हा उपाय तुम्ही आवर्जून करा. दोन्हीही उपाय महत्त्वाचे आहे. तुम्हाला जर का ह्या वस्तू तुम्हाला स्वामी समर्थांच्या केंद्रात मिळाल्या नाही, हा तोडगा उपलब्ध झाला नाही तर तुम्ही ह्या वस्तू बाहेरून विकत आणू शकतात आणि घरीच तुम्ही एक पिवळ्या कलरचा स्वच्छ नवीन कपडा घेऊन त्याची एक छोटीशी पिशवी पोटली तयार करू शकतात आणि हा तोडगा तुम्ही घरी तयार करू शकतात. बघा, यामध्ये जे जे सामान आहे त्याचं त्याची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तेथे पाहून ह्या वस्तू आणू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.